ती नमतात. चुकतोयस तू. आपल्याला माणसं नमवायची नाही, तर ती आपलीशी करायची. हो की नाही रे आनंदा?
बरोबर.
अगदी बरोबर.
मानवी मनाची आणि भावभावनांची गुंतागुंत हा नेहमीच आव्हानात्मक ठरलेला विषय. मानवी मनातून स्फुरणाऱ्या भावभावना आणि त्यामुळे मानवी देहात सुरू असलेले द्वंद्व हे आपण सारेच जाणतो. या भावनांवर विजय मिळवायला हवा असे सर्व मान्यवर मंडळी सतत सांगत असतात. हा तसा किचकट विषय, मात्र पंढरपुरातील डॉक्टर रोहित शिंदे यांनी आपल्या मनाची गुंती या एकांकिकेच्या माध्यमातून हा विषय अगदी रंजक पद्धतीने सोपा करून रसिकांसमोर आणला आहे. 100व्या नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने पंढरपुरात 20 जानेवारी रोजी इंडियन मेडिकल असोसिएशन या पंढरीतील डॉक्टरांच्या संघटनेच्या माध्यमातून डॉक्टर रोहित शिंदे लिखित मनाची गुंती ही भन्नाट लघुनाटिका सादर करण्यात आली. यामध्ये सहभागी सर्व कलावंत हे डॉक्टर होते. Doctor Priya Binge, doctor Pranjali Shinde, doctor Sanjay Kumar Sarde, doctor Saurabh Taware, doctor Shobha Gawali, doctor Pratibha Karande, doctor Archana Edge, doctor Rucha Sonawane व स्वतः डॉक्टर रोहित शिंदे यांनी या नाटिकेत भूमिका साकारल्या. डॉक्टर मंदार सोनावणे यांच्या संकल्पनेतून हे नाटक रसिकांसमोर 20 जानेवारी रोजी पंढरीच्या मनमाडकर मठातील रंगमंचांवर सादर करण्यात आले. याला रसिका प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता.